असं आहे की ही निवडणूक खरं मुळात ह्या ही जी काही आहे ही गुंडगिरी, झुटिंगशाही हा म्हणजे त्यांचा तो स्थायी धर्म झालेला आहे, स्वभाव आहे. लोकांसमोर एक वेगळं चित्र उभं करण्याचा त्यांनी सुरुवातीला प्रयत्न केला की साधा माणूस आहे, सज्जन आहे. खरं म्हणजे आता त्यांचं खरं रूप लोकांना दिसायला लागलेलं आहे. तर जनताच त्याबद्दल आता निर्णय करेल.
आम्हाला त्रास दिला जातो असं पण त्यांचा कुठेतरी आरोप होतोय. कसं बघता या आरोपाकडे?
मला असं वाटत नाही की असं कुठं कुठं गैरवापर होताना दिसतोय. तुम्ही जर पोलीस अधिकाऱ्याचे बाब काढायला लागल्यानंतर किंवा तुम्ही ज्या पद्धतीने ज्या ज्या पद्धतीने आता या सगळ्या प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही काम करताय, निवडणूक आयोग त्याच्यावर नियंत्रण ठेवून आहे ना. त्याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असेल, काही तक्रार असेल, निवडणूक आयोगाकडे आपण करू शकतो. तर लोकप्रियतेसाठी किंवा असे जे बेछूट आरोप होत आहेत, मला वाटतं हे फक्त स्टंटबाजी, याच्या पलीकडे काही नाही.
हां.
शरद पवार ज्यावेळी तिथे सभा घेतात, ते सातत्याने एक मुद्दा उपस्थित करतात की काँग्रेसच्या काळामध्ये खूप कामं झाली, पुढच्या पिढीने कामं केली नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं पवार साहेबांची माहिती किंवा त्यांची त्यांना विस्मरण आज आजकाल होत दिसतं, लोकांना दिसतं. असं आहे की आठ वेळा या जिल्ह्यातून आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांना लोकांनी निवडून दिलं. काय कामाशिवाय निवडून दिले.
सर, सोनीला सांगा बंद करा.
मी आता सात वेळा शिर्डी विधानसभा मतदारसंघातून मी निवडून आलो. मला वाटतं आज त्यांना खरं म्हणजे त्यांच्या ओपन डिबेट करण्याची माझी काय की जिल्ह्याचं वाटोळं त्यांनी कसं केलं, आपलं पाणी गेलं, जिल्ह्याचं पाणी गेलं, जिल्ह्यातल्या जिल्ह्यामध्ये एकही प्रकल्प येऊ शकला नाही. औद्योगिकरणामध्ये, शेती क्षेत्रामध्ये, कोणत्याही क्षेत्रात या जिल्ह्यासाठी त्यांनी काही योगदान दिलेलं आहे असं त्यांनी एकदा जाहीर केलं पाहिजे. मला वाटतं आज स्वर्गीय आप्पासाहेब पवार नाही आहेत आपल्याबरोबर, त्यांचे थोरले बंधू, खरं याचं उत्तर आप्पासाहेबांनी दिलं असतं.
ओके.